नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अस्वच्छता. अस्वच्छता हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, कारण अस्वच्छ राहिल्यामुळं जीवन नरक बनतं, जीवन दुःखदायक होतं. अस्वच्छता ही आपला सत्यानाश करते, आपल्या सुखी, आनंदी, रंगमय जीवनाचा सत्यानाश करते. म्हणून अस्वच्छता कुठेही असू नये. स्वतःही अस्वच्छ राहू नये, आपलं घरही अस्वच्छ ठेवू नये, आपलं अंगणही अस्वच्छ ठेवू नये, आपलं शहर, आपलं राज्य, आपला देश अस्वच्छ ठेवू नये. म्हणून घरात, अंगणात, शहरात, राज्यात सर्वत्र स्वच्छता ठेवावी. स्वतःचं मनही स्वच्छ ठेवावं, स्वतःचं शरीरही स्वच्छ ठेवावं, स्वतःचं घरही स्वच्छ ठेवावं, स्वतःचं अंगणही स्वच्छ ठेवावं, स्वतःचं शहरही स्वच्छ ठेवावं, राज्यही स्वच्छ ठेवावं आणि देशही स्वच्छ ठेवावं. कारण स्वच्छता असेल तर तिथं मन रमतं. जिथं स्वच्छता असेल तिथं लक्ष्मी निवास करते. जिथं स्वच्छता असेल तिथलीच प्रगती होते, विकास होतो. म्हणून स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा. जिथं स्वच्छता असेल, निर्मळता असेल, सुंदरता असेल, ते मन लागतं, मन प्रसन्न होतं आणि विचार चांगले येतात आणि त्यामुळेच विकास व प्रगती होते. म्हणून स्वच्छता पाहिजे. अस्वच्छता हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, म्हणून कुठेही अस्वच्छता ठेवू नका. कारण अस्वच्छता ठेवल्याने आपलं आरोग्य बिघडतं. आरोग्य बिघडल्यामुळे आपल्याला अनेक आजार होतात आणि त्यामुळे आपलं जीवन नरक बनतं, आपलं जीवन दुःखदायक होतं. म्हणून मित्रांनो, स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा, कुठेही घाण टाकू नका. रस्त्याच्या बाजूला, रस्त्याच्या कडेला, या रस्त्यावर या कुठेही घाण टाकू नका, कचरा टाकू नका, घाण करू नका, कुठेही थुंकू नका, पुड्या मटेरियल वगैरे खाऊन कुठेही थुंकू नका. तर सगळीकडे स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा, कुठेही कचरा टाकू नका. कचरा जमा करा, ओला कचरा अलग ठिकाणी जमा करा, कोरडा कचरा अलग ठिकाणी जमा करा आणि कचऱ्याची गाडी आल्यावर तो सर्व कचरा टाकून द्या, त्या गाडीमध्ये टाकून द्या. परंतु रस्त्याच्या कडेला, रस्त्यावर या कुठेही अस्ताव्यस्त या अवतीभोवती कुठेही कचरा टाकू नका आणि शहर अस्वच्छ करू नका. घर, अंगण, गल्ली, नगर, शहर अस्वच्छ करू नका.
कारण सर्वत्र जर अस्वच्छता राहिली तर रोगराई पसरते, सर्वजण आजारी पडतात आणि दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून दवाखाना टाळायचा असेल, नरकमय जीवन टाळायचं असेल, दुःखमय जीवन टाळायचं असेल, कष्टमय जीवन टाळायचं असेल तर स्वच्छता ठेवा. सर्वत्र स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा. अस्वच्छता ठेवसाल तर अनेक रोगजंतू पसरतील, ते आपल्या हवेद्वारे तोंडात जातील आणि त्यामुळे आपण बिमार पडू, आजारी पडू आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतील आणि आपलं जीवन धोक्यात येईल. म्हणून कुठेही कचरा टाकू नका, कुठेही घाण टाकू नका, कुठेही थुंकू नका. तर घर, अंगण, शहर, राज्य, देश स्वच्छ ठेवा. कचऱ्याची विल्हेवाट लावा. सर्वकडे सगळीकडे स्वच्छता ठेवा. परिसर, अंगण सर्व स्वच्छ ठेवा. नीट नीटके वागा, व्यवस्थित वागा, सुंदर वागा, पद्धतशीर वागा. कुठेही अस्वच्छता करता त्यामुळे अनेक प्रकारचे डास होतात आणि काही डेंग्यूचे डास असतात आणि हे डेंग्यूचे डास होण्याचं कारण अस्वच्छता होय, घाणेरडेपणा होय. म्हणून जर सर्वत्र स्वच्छता ठेवली, नगर, शहर, राज्य स्वच्छ ठेवलं, रस्ते वगैरे स्वच्छ ठेवले, ठिकाणे सर्व स्वच्छ ठेवले तर कोणतेही डास होणार नाही, कोणतेही रोगजंतू पसरणार नाही आणि त्यामुळे आरोग्य चांगलं राहील, सुंदर राहील आणि त्या कारणाने शरीर सुंदर राहील, मन सुंदर राहील, विचार सुंदर येतील आणि त्याचप्रमाणे त्यामुळेच जीवन सुंदर होईल. म्हणून स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा. म्हणून मित्रांनो, कुठेही घाण करू नका, परिसर अस्वच्छ ठेवू नका, कारण अस्वच्छता हा सुखी, आनंदमय, रंगमय जीवनाचा शत्रू आहे. म्हणून कुठेही अस्वच्छता ठेवू नका, कुठेही अस्वच्छता करू नका. तर सर्व सर्व ठिकाणी परिसर, नगर, राज्य, शहर सर्व स्वच्छ ठेवा. आपलं घर, अंगण सर्व स्वच्छ ठेवा. स्वच्छ राहा, स्वच्छता ठेवा.
जर घर सुंदर असेल तर अंगण सुंदर होईल. जर घर सुंदर तर अंगण सुंदर, अंगण सुंदर तर शहर सुंदर, शहर सुंदर तर राज्य सुंदर, राज्य सुंदर तर देश सुंदर. म्हणून सर्वत्र स्वच्छता ठेवा. घरात स्वच्छता असेल, दारात स्वच्छता असेल, शहरात स्वच्छता असेल तर मन लागेल, मन सुंदर होईल, विचार सुंदर येतील. विचार सुंदर आल्यामुळं आपल्याला आपल्याला अनेक मार्ग सुचतील आणि आपले काम चांगलं होईल, आपलं काम सुंदर होईल. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळेल, म्हणून आपला विकास होईल, आपली प्रगती होईल. परंतु अस्वच्छता असली तर, सर्वत्र अस्वच्छता असली तर चांगले विचार येणार नाही. चांगले विचार न आल्यामुळे चांगले मार्ग सापडणार नाही. चांगले मार्ग न सापडल्यामुळे यश मिळणार नाही आणि आपली सर्व अधोगती होईल, आपलं सर्व नुकसान होईल, सत्यानाश होईल. म्हणून आपला, लोकांचा, समाजाचा, देशाचा विकास व प्रगती होण्यासाठी, आपली वृद्धी होण्यासाठी, आपल्याला प्रगती यश मिळण्यासाठी तुम्हाला सर्वत्र स्वच्छता ठेवावी लागेल. म्हणून स्वच्छता ठेवा. स्वच्छता हा सुखी, आनंदी, रंगमय जीवनाचा मित्र आहे. म्हणून सर्वत्र स्वच्छता ठेवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल आणि तुम्हाला भरगच्च यश मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.